सोनं इतकं महाग का झालंय? नमस्कार मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून आपण सगळेच बघतोय की सोन्याचे दर हे पुन्हा आकाशाला भिडलेत. पण प्रश्न असा आहे की हे फक्त सण आणि उत्सवामुळे आहे का, की काहीतरी मोठं जगात घडतंय जे आपल्या लक्षात येत नाहीये? आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सोनं महाग का होतंय, त्याचा पुरवठा मर्यादित का आहे, केंद्र बँका सोनं खरेदी का करतायत आणि भारतावरती त्याचा परिणाम काय आहे. शेवटी मी सांगणार आहे एक सोपं गुंतवणुकीसाठी विचार करायला लावणारं गणित. तर चला सुरुवात करूया पार्ट वन पासून. हजारो वर्षापासून माणसाने सोन्याला संपत्तीचं प्रतीक मानलंय. जगात आतापर्यंत सगळं मिळून सव्वा दोन लाख टन सोनं खणलं गेलंय. यापैकी जवळजवळ अर्ध दागिन्यांमध्ये, काही भाग नाणी आणि बार फॉर्मॅटमध्ये आणि सुमारे सतरा टक्के जगभराच्या केंद्र बँकाच्या तिजोरीमध्ये आहे. आता नवीन सोनं दरवर्षी फारच कमी प्रमाणात निघतं. सगळ्या खाणी मिळून साधारण तीन हजार टन सोनं वर्षाला तयार करतात. म्हणजे सोन्याचा पुरवठा मर्यादित, पण मागणी मात्र वाढती. आणि हेच पहिलं कारण आहे सोन्याचं दर वाढण्याचं. आणि सोनं कोणी प्रिंट करू शकत नाही. जसं चलन छापता येतं तसं सोनं तयार करता येत नाही. म्हणूनच हे एक limited supply asset consider केलं जातं. गेल्या काही वर्षात एक मोठा ट्रेंड दिसतोय की जगभरात केंद्र बँका हे मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतायत. फक्त दोन हजार पंचवीस मध्ये नऊशे टन सोनं बँकांनी घेतलंय. पण का बरं? तर त्यांना डॉलरवरचं अवलंबन कमी करायचं आहे. जगातील अनेक देशांना असं वाटतंय की आपले डॉलरचे रिझर्व्ह कुठल्याही क्षणी ब्लॉक होऊ शकतात, चलन घसरण्याचा धोका आहे. मग सुरक्षित काय? तर उत्तर एकच, सोनं. कारण सोनं कुणाचंही कर्ज नाही, कोणत्याही देशावरती अवलंबून नाही, ते फ्रीज करता येत नाही आणि शेकडो वर्षापर्यंत टिकून राहतं. म्हणूनच केंद्र बँका सोन्याला एक विश्वासाचं चलन म्हणून बघतायत. जेव्हा अशा संस्था मोठ्या प्रमाणावर खरेदी करतात तेव्हा बाजारात मागणी वाढते आणि ह्याचा थेट किमतीवरती परिणाम होतो. भारत आणि सोनं दोघांचं नातं तर विशेषच. जगातील एकूण सोन्याच्या मागणीपैकी जवळजवळ एक चतुर्थांश ही भारतातून येते. आपल्या देशात सुमारे चौतीस हजार टन सोनं लोकांच्या हातामध्ये आहे. दागिने, नाणी, बार किंवा मंदिरातलं सोनं. पण भारतात उत्पादन फारच कमी आहे. म्हणजे आपण जवळजवळ सगळं सोनं आयात करतो. त्यामुळे जेव्हा जागतिक दर वाढतात किंवा रुपया कमकुवत होतो तेव्हा भारतात सोनं आणखी महाग होतं. या वर्षी तर सुमारे साठ टक्क्यांनी वाढ झालेली आहे. त्यामुळे दागिन्यांची विक्री थोडी घटली आहे, पण गुंतवणुकीसाठी बार फॉर्मॅटमध्ये, नाणी और डिजिटल फॉर्मॅटमध्ये सोन्याची मागणी वाढलेली आहे. सध्याच्या दरवाढीमागे बघा सणांचा परिणाम तर आहेच, पण त्या वाढीचं मूळ कारण आहे केंद्र बँकांची वाढती खरेदी, जागतिक अस्थिरता, युद्ध, व्यापार तणाव, डॉलर कमजोर होणं किंवा चलनवाढ जास्त असणं, नव्या खणींचं मर्यादित उत्पादन आणि गुंतवणूकदारांचं सोन्याकडे एक सेफ हेवन म्हणून बघणं. या सगळ्यामुळे सोन्याला जागतिक स्तरावरती आधार मिळतो आणि दर सातत्याने वर जात राहतात. आता प्रश्न येतो, आपण काय करावं? सोनं म्हणजे फक्त दागिना नाही, तर एक सुरक्षित मालमत्ता. दीर्घकाळासाठी पोर्टफोलिओमध्ये काही प्रमाणात सोनं ठेवणं शहाणपणाचं ठरतं. पण लक्षात ठेवा, सोनं जलद परतावा देणार नाही, तर ते आहे स्थिरता देणार. म्हणून गुंतवणुकीमध्ये संतुलन ठेवा, थोडं इक्विटी, थोडं फिक्स आणि थोडंसं सोनं. आणि जर तुम्हाला या विषयावरती अजून सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा gold, आणि मी तुमच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ क्रिएट करेन.